वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार भक्तांनो, बघा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार बुधवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या बुधवारी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी असंख्य भक्तांकडे गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. कुणाकडे दीड दिवसाचे बाप्पा असतात, कुणाकडे अडीच दिवसांचे, कुणाकडे पाच दिवसांचे, तर असंख्य ठिकाणी अकरा दिवसांचे गणपती बाप्पा असतात. बघा, प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यातील चतुर्थीला आपण गणेश चतुर्थी असे म्हणतो. या दिवशी गणपती बाप्पांचे आगमन आपल्या घरामध्ये होते, तर बरोबर अनंतचतुर्दशी पर्यंत हे गणपती बाप्पांचे <clears throat> जे आगमन आहे ते आपल्या घरामध्ये असते. असे म्हटले जाते की गणेश चतुर्थीपासून अनंतचतुर्दशी पर्यंत साक्षात रूपी गणपती बाप्पा हे या पृथ्वी तलावरती अवतरलेले असतात. आणि जो भक्त त्यांची सेवा करत असतो, जो भक्त त्यांची मनापासून निष्ठा करत असतो, गणपती बाप्पांसाठी काही उपाय करत असतो, त्या भक्तावरती गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि त्याच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण करतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत करावयाचे अत्यंत प्रभावी असणारे काही उपाय सांगणार आहे. ज्यांच्या आयुष्यात खूप संकट आहेत, कामात खूप अडथळे आहेत, विघ्न दूर होत नाहीयेत, पैसा येत नाहीये, कर्जातून मुक्तता होत नाहीये, मुलांचा विवाह जुळत नाहीये, नोकरी लागत नाहीये, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. बघा, गणेश चतुर्थी आणि अनंत चतुर्दशी हा जो कालावधी आहे, अकरा दिवसांचा हा कालावधी फक्त उपाय आणि सेवा करण्यासाठी आहे. यामध्ये एक दिवशी जरी तुम्ही उपाय केले, एक दिवशी जरी तुम्ही सेवा केल्या, तरी त्याचं जे शीघ्र फल आहे ते शीघ्र फल तुम्हाला लाभते. आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, पैसा येण्यासाठी, पैशांची अडचण दूर होण्यासाठी हा पहिला उपाय सांगणार आहे. काय करायचं आहे बघा, आता दोन दिवस निघून गेलेत, सत्तावीस, अठ्ठावीस, आज एकोणतीस तारीख आहे. आजपासून तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, छान कोरी करकरीत एक सुपारी घ्यायची आहे, एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. हा उपाय घरामध्ये जर बाप्पांचं आगमन झालेलं असेल तर तुम्ही तिथे करू शकता. मंडळाचे गणपती असतील, गावातले गणपती असतील, तुम्ही तिथे करू शकता. किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये छोटी गणपती बाप्पांची मूर्ती ही आवर्जून असते, तुम्ही तिथे देखील हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिले लाल रंगाचं कापड घ्यायचं, गणपती बाप्पांच्या समोर लाल रंगाचं कापड ठेवायचं, याच्यावरती कोरी करकरीत घेतलेली छान सुपारी स्वच्छ धुवून पुसून त्या कापडावर ठेवायची.
त्या सुपारीच्या बाजूला एक हळकुंड ठेवायचं. याच्यासोबत एक चिमूटभर धने ठेवायचे. आपले जे अख्खे धने असतात बघा, आपण पूजेसाठी किंवा स्वयंपाकासाठी वापरतो हेच धने. तुम्हाला त्याच्यामध्ये धने घालायचे आहेत. या सुपारीवरती थोडं हळदी कुंकू घालायचं आहे. तुम्हाला तीन यांची एक दुर्वा, अशा सात दुर्वा, सात दुर्व्यांची जुडीसुद्धा त्याच्यावरती ठेवायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला याच्यावरती ठेवायची आहे ती म्हणजे पांढऱ्या रुईचं मूळ, सफेद रंगाची रुई ज्यामध्ये दैवी शक्तीचा वास असतो. सफेद रुई ही गणपती बाप्पांना विशेष प्रिय आहे, जी यश देण्यासाठी आणि धन देण्यासाठी अत्यंत प्रभावी असते. पांढऱ्या रुईचं मूळ, कुठेही सफेद रुई असेल त्याचं एक छोटं मूळ तोडा. मूळ शक्य नसेल त्या रुईची छोटी फांदीची काडी तोडली तरीही चालेल, एक छोटी काठी, जे भेटेल ते. आता हे सुद्धा तुम्हाला त्या लाल रंगाच्या कापडावर ठेवायचं आहे. आता हे सगळं साहित्य कापडात ठेवल्यानंतर कापडाला गाठ मारायची आहे. ही पोटली हातात घ्यायची आहे, बाप्पांचं स्मरण करायचं आहे. गणपती बाप्पांचं स्मरण केल्यानंतर तुम्हाला ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ही जी पोटली आहे ही गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायची आहे. मंडळाच्या ठिकाणी किंवा घरातल्या गणपतीला अर्पण केले तिथे चरणांना ठेवून द्या. दोनही हात जोडा, आपली इच्छा गणपती बाप्पांना सांगा. एका वाटीमध्ये थोडेसे कापराचे तुकडे घ्या, कापूर पेटवा आणि या कापराचा धूर गणपती बाप्पांना आणि त्या पोटलीला अर्पण करा, जेणेकरून ही पोटली आणि त्यात घातलेलं सामान पूर्णपणे जागृत होईल. घराच्या आजूबाजूला तुमच्या अवतीभोवती असणारी जी निगेटिव्हिटी, जो निगेटिव्ह ओरा आहे तो पूर्णपणे पॉझिटिव्ह होईल. एवढा करून झाल्यानंतर ती पोटली अर्ध्या एका तासाने किंवा चार पाच तासाने बाप्पांच्या समोरून उचलायची आहे आणि आपल्या घरातील तिजोरीत, कपाटात किंवा आपल्या पैशांच्या पाकिटात ठेवायचे आहे. नेहमी यश मिळत राहील, नेहमी प्रगती होत राहील, पैसा येत जाईल, धन तुमच्याकडे खेचून येईल आणि जी काही गरिबी आणि दरिद्रता आहे ती तुमच्या आयुष्यातून दूर होईल. दुसरा उपाय मी तुम्हाला आता सांगतेय तो कर्जमुक्तीसाठी. असंख्य लोकांच्या आयुष्यात खूप कर्ज असते, खूप प्रयत्न करता पण कर्ज कमी होत नाही. अशा प्रत्येक व्यक्तीने या अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही हा उपाय करा. तुम्हाला दुर्वा घ्यायची आहे, बरोबर तुम्हाला एक्कावन्न दुर्वा घ्यायच्या आहेत. पण त्या कशा घ्यायच्या? तीन यांची एक दुर्वा, तीन यांची दुसरी दुर्वा, तीन यांची तिसरी, तीन यांची चौथी, अशा तीन तीन काड्यांच्या एक्कावन्न दुर्वा घ्यायच्या आहेत. एक्कावन्नच्या एक्कावन्न दुर्वा तुम्हाला तुपात भिजवायच्या आहेत. छान तूप घ्या थोडंसं, त्या तुपामध्ये ह्या सगळ्या दुर्वा भिजवा. आता ह्या तुपात भिजवलेल्या दुर्वा घेऊन कुठल्याही गोशाळेत जा, जिथे गाय असेल, गोमाता असेल त्या ठिकाणी जा. तिथे गेल्यानंतर गोमातेला सगळ्यात पहिले हळदी कुंकू तिच्या कपाळाला लावा किंवा तिच्या उजव्या पायाला लावा. त्यानंतर थोडंसं पाणी गोमातेच्या उजव्या पायावरती टाका आणि ह्याच्या दुर्वा घेऊन गेलेले आहात त्या तुमच्या उजव्या हाताने तुमची जी काही कर्जासंदर्भात समस्या असेल ती गोमातेला सांगत ह्या दुर्वा तिला खाऊ घाला.
हा उपाय तुम्ही गणेश चतुर्थीपासून अनंतचतुर्दशी पर्यंत सलग अकरा दिवस पण करू शकता, नाही तर तुम्ही या या अकरा दिवसांमध्ये एक दिवसही करू शकता. या उपायाने कितीही लाखोंचं करोडोंचं कर्ज असेल ते कमी होईल. तिसरा उपाय सांगणार आहे विवाहासाठी. आपल्या मुलांचे विवाह जुळत नाहीये, तुमच्या भावाचा विवाह जुळत नाहीये, बहिणीचं जुळत नाहीये, कुणाचाही विवाह ज्यांचं जुळत नसेल त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा, एक मेहंदीचा कोन घ्यायचा, एक नारळ लाल रंगाच्या मेहंदीचा कोन घ्यायचा, त्याच्यानंतर लाल रंगाचं एक फूल घ्यायचं, <clears throat> उदबत्ती घ्यायची, याच्यासोबत दोन सुपाऱ्या घ्यायच्या. एक सुपारीला पूर्ण हळद लावायची आणि एक सुपारीला कुंकू लावायचं. हळदीत थोडं पाणी घाला म्हणजे ते व्यवस्थित सुपारीला लागेल, कुंकवात सुद्धा थोडं पाणी घाला म्हणजे ते सुपारीला लागेल. एक सुपारी लाल आणि एक सुपारी पिवळी. एवढं सगळं साहित्य घेऊन कुठल्याही गणपतीच्या मंदिरात, जिथे गणपतीची स्थापना आहे, मंडळाचे गणपती, भागातले गणपती, कुठेही तालुक्यात, जिल्ह्यात जिथे कुठे गणपती असतील त्या ठिकाणी जा आणि तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले गणपतीच्या समोर हा नारळ ठेवा. नारळ ठेवत असताना सगळ्यात पहिले आपली इच्छा सांगा, कुणासाठी हा उपाय करताय, कुणा कुणाच्या नावाने उपाय करताय, कुणाचा विवाह जुळायचा आहे ते गणपती बाप्पांना सांगा. हा नारळ तिथे ठेवा, मेहंदीचा कोन तिथे ठेवा, लाल रंगाचं फूल ठेवा, तिथे बाजूला उदबत्ती लावा आणि त्या दोन सुपाऱ्या ठेवा. सोबत हळकुंड सुद्धा तुम्हाला तिथे ठेवायचं आहे, एक हळकुंड सुद्धा ठेवायचं आणि गणपती बाप्पांना सांगायचं की गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी तुमचं आगमन होईपर्यंत जर या या व्यक्तीचं लग्न जुळलं किंवा या या व्यक्तीचा विवाह जुळला तर पुढच्या वर्षी पुन्हा मी हाच उपाय करेल, पुढच्या वर्षी पुन्हा मी हाच उपाय करेल, म्हणजे ह्याच वस्तू तुम वस्तू तुम्हाला मी अर्पण करेल. हे सगळं तिथे ठेवायचं आणि घरी यायचं. तुम्हाला सांगते, पुढचा गणपती येण्याच्या आत, म्हणजे तेव्हा तर खूप टाईम आहे, पण एक दोन ते चार महिन्यात ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केला आहे त्या व्यक्तीचं लग्न विवाह सहज जुळून जाईल. पण लग्न किंवा म्हणजे त्याचं लग्न जमलं किंवा विवाह जुळलं, लग्न झालं, लक्षात ठेवा पुढच्या वर्षी सांगितल्याप्रमाणे सेम याच वस्तू गणपती बाप्पांच्या त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आता मी तुम्हाला पुढचा उपाय सांगतेय. हा पुढचा उपाय आहे इच्छा प्राप्तीसाठी. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. कधी कधी ती इच्छा सतत अपूर्ण राहते, त्या इच्छेत अडथळे येतात, इच्छा पूर्ण होत नाही. काय करायचं, एकवीस दुर्वा घ्यायच्या, तीन तीन यांच्या एकवीस दुर्वा. दुर्व्याला एक गाठ मारायची लाल रंगाच्या धाग्याची किंवा कलाव्याची. एकवीस दुर्वा तुपात बुडवायच्या. जो देठाकडचा भाग असतो हा देठाकडचा भाग तुपात बुडवायचा, हळदीत बुडवायचा, कुंकवात बुडवायचा. ह्या दुर्वा हातात घ्यायच्या, गणपती अथर्वशीर्ष तीन वेळा म्हणायचं, आपली इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आणि ही दुर्व्याची जुडी गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायची. हा उपाय सुद्धा तुम्ही गणेश चतुर्थीपासून अनंतचतुर्दशी पर्यंत रोज करू शकता, नाही तर या एवढ्या दिवसात अकरा दिवसात एकदा तरी करू शकता. जी पण तुमची इच्छा असेल, कितीही कठीण इच्छा असेल, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, खूपच साधे सोपे उपाय आहेत.
यातील एक जरी उपाय तुम्ही केला तरी तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं ते प्राप्त होईल. बाप्पांची कृपा राहील, संकट निघून जाईल, अपघात टळून जातील आणि गणपती बाप्पा नेहमी तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, धन, ऐश्वर हे सगळं तुम्हाला देतील. श्री स्वामी समर्थ.